आज मी बनवत आहे पितृपक्षात बनणाऱ्या पाच प्रकारच्या भाज्या. तर त्याची मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर इथे भेंडी धुवून पुसून कापून घेतलेली आहे, नारळ खवून घेतलेला आहे, कारली चिरून त्याला मीठ लावून ठेवलेले आहे, लाल भोपळा कापून घेतलेला आहे, गवार तोडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या. तर हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं रेखाज मराठी किचनमध्ये स्वागत आहे. तर आत्ता मी सर्वप्रथम करत आहे भेंडीची भाजी. तर त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आपलं तेल तापलेलं आहे इथे, तर मी आता त्यामध्ये घालत आहे राई आणि हिंग. आत्ता आपण ह्या सगळ्या भाज्या हिरव्या मिरच्याचाच करतोय, तर ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घालून घेते आणि कांदा घालून घेते. आता मी भेंडी पण ह्या कांद्याबरोबरच फ्राय करणार आहे, तर मी यामध्ये भेंडी घालून घेते. नॉर्मली आपण भेंडी पहिली भाजून घेतो, पण मी तसं न करता दोन्ही एकत्रच फ्राय करणार आहे. एखाद मिनटं परतून घ्या आणि त्यामध्ये आत्ता घालूया आपण चवीप्रमाणे मीठ, म्हणजे भेंड्यांना छान मीठ लागेल, आणि एक पाव चमचा हळद, आणि परत छान मिक्स करून घ्या, परतून घेऊया. आणि ही भेंडी आपल्याला एक पाच ते दहा मिनटं आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. हे मी इथे पाव किलो भेंडी घेतलेली होती. तर आता भेंडी भाजते तोपर्यंत मी दुसरी भाजी फोडणीला घालत आहे. तर मी दुसऱ्या गॅसवर एक कढई चढवली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेले, तेल तापले, त्यामध्ये घातले राई, हिंग आणि कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे. तर इथे मी भोपळा आणि गवारीची भाजी करते आणि दोन्ही भाज्या वेगळ्या न करता दोन्ही भाज्या एकत्र मिक्स करत आहे. आणि आत्ता यामध्ये घालून घेऊया आपण भोपळा आणि गवार. दोन्ही भाज्या छान तेलावर परतून घेऊया. आता त्यामध्ये जाईल चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हळद. छान परत एकदा मिक्स करून घेऊया. आता इथे गवार आहे म्हणून त्याला थोडा तिखटपणा हवा म्हणून मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा लाल तिखट घालून घेणार आहे.
आणि ही भाजी जी आहे ही पाण्यावर शिजवली जाणार आहे. आणि आतामध्ये मी घालते अर्धा पेला पाणी. छान मिक्स करून घेऊया. आणि ही भाजी शिजायला आपल्याला पाच दहा मिनटं तरी लागतील. आणि झाकण ठेवून आता ही भाजी आपण पाच दहा मिनटं शिजण्यासाठी ठेवूया. जोपर्यंत आपण ही भाजी शिजते तोपर्यंत आपण भेंडीची भाजी बघूया. एकदा ढवळून घेऊया भेंडीची भाजी. आपली भेंडी छान फ्राय पण झालेली आहे, छान कोरडी झालेली आहे, त्याच्यामध्ये अजिबात चिकटपणा राहिलेला नाही आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून त्या झाकणावर पाणी घालून मी एक वाफ काढून घेणार आहे, म्हणजे आपली भेंडी छान शिजली जाते. भेंडी शिजत आहे तोपर्यंत भोपळ्याची भाजी चेक करूया. भोपळा आणि गवार अजून शिजलेली नाही आहे, ते मी पुढच्या गॅसवर शिफ्ट करते. आणि इथे मी बटाट्याची सुकी भाजी तयार करायला घेते. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये घालून घेऊया तेल. तेलात घालूया मोहरी, हिंग, भरपूर सगळा कढीपत्ता आणि हिरवी मिरची. इथे मी सकाळीच बटाटे उकडून घेतले होते, चार बटाटे उकडून घेतले होते आणि ते सोलून त्याच्या फोडी करून घेतलेले आहेत. आता फोडणीमध्येच मी इथे हळद घालून घेणार आहे. मिरची आणि कढीपत्ता जरा फ्राय करून घेऊया आणि त्यात आत्ता घालूया हळद आणि मीठ पण मी या तेलातच घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेले. आता आपण घालूया बटाट्याच्या फोडी. छान खालनं वरपर्यंत असं ढवळून घ्यायचे. ती फोडणी सगळ्या बटाट्यांना लागली पाहिजे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया. तोपर्यंत आपण भेंड्याची भाजी चेक करून घेऊया. आपली भेंड्याची भाजी पण शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन आमसुलं घालून घेते. एकदा परत ढवळून घेऊया आणि झाकण काढून परत एकदा वाफ काढून घेऊया. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी चेक करूया. आपली बटाट्याची भाजी पण छान झालेली आहे, फोडणी छान त्या भाजीला लागलेली आहे. वरनं कोथिंबीर घालून एकदा ढवळून आपण आपली भा बटाट्याची भाजी तयार झालेली आहे.
आता आपण भोपळ्याची भाजी बघूया. भोपळ्याची भाजी पण चेक करूया. भोपळा पण शिजलेला आहे, गवार पण शिजलेली आहे, फक्त त्याच्यामध्ये थोडं पाणी आहे. आता मी याच्यामध्ये खोबरं घालून घेते. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. आणि ही आत्ता झाकण न ठेवताच थोडा वेळ राहू दे, त्यातलं पाणी आटू देत पर्यंत राहू दे. तर इथे आपण आत्ता भेंड्याची भाजी बघूया. आपली भेंड्याची भाजी पण तयार झालेली आहे. इथे तुम्ही कोकमाच्या ऐवजी लिंबाचा रस देखील घालू शकता. मी कोकणातली असल्याकारणाने मी नॉर्मली आमसुला वापरते. वरनं खोबरं घालून घेऊया, छान ढवळून घ्या. अजून त्याची चव वाढण्यासाठी त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. तर आपली आता भेंड्याची भाजी पण तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान कोरडी अशी भाजी तयार झालेली आहे. इथे भोपळ्याची भाजी चेक करूया. भोपळ्याच्या भाजीमधलं पण पाणी आटलेलं आहे. आपली भोपळ्याची भाजी पण तयार झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करते. आता आपली राहिली आहे भाजी कारल्याची. तर त्याच्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घालून घेतलेले. ही दोन मोठी कारली होती, ती चिरून त्याला मीठ लावून ठेवले ठेवलं होतं आणि नंतर दोन हाताने दाबून त्यातलं पाणी काढून घेतलं, छान पिळून घेतली होती. आता ही आपल्याला कारली दहा मिनटं तरी फ्राय करून घ्यायची आहे. कारली फ्राय होत आहे तोपर्यंत इतर कामं पण आपण साईड बाय साईड करू शकतो. पाच मिनटं झालेली आहेत, अजून पाच मिनटं आपल्याला ही कारली भाजून घ्यायची. तर तोपर्यंत मी इथे दुसऱ्या गॅसवर भाताचा कुकर चढवून घेतला आहे. तर दहा मिनटं झालेली आहे, आपली कारली पण छान भाजून झालेली आहे. आता ते मी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी करायची. थोडं तेल घालून घेतले. तेलामध्ये घालूया राई, हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि भरपूर सगळा कांदा.
तर हा कांदा पण आपल्याला एक पाच मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आत्ता मीठ घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घाला, कारण कारल्यामध्ये ऑलरेडी मीठ आपण घातलेलं आहे. हळद पाव चमचा घालूया आणि छान परत एकदा हे फ्राय करून घेऊया. कांदा एक दोन मिनटं भाजू दे चांगला. कांदा आपला छान भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया आपण कारली. छान ढवळून घ्या, एकजीव करून घ्या सगळं. आपली कारल्याची भाजी पण फटाफट तयार झालेली आहे. तर यामध्ये आत्ता आपण घालूया साखर. अर्धा चमचा साखर घे घालून घेते, त्याने थोडा कडवटपणा कमी होईल आणि चवही छान येईल. परत एकदा ढवळून घ्या आणि आत्ता घालूया आपण वरनं खोबरं. खोबरं भरपूर घाला, छान लागतं या भाजीमध्ये. आणि घालूया कोथिंबीर. पुन्हा एकदा छान ढवळून घ्या. तर आपली कारल्याची भाजी पण तयार झालेली आहे. अशा प्रकारच्या पाच भाज्या आपण तयार केलेल्या आहेत. आणि आमच्या कोकणामध्ये श्राद्धाच्या वेळेस काळ्या वाटाण्याचं सांबार आणि वडे बनवतात. तर ते मी आत्ता वडे तळायला घेते. वड्याचं पीठ मी सकाळीच मळून ठेवलं होतं आणि त्याचे गोळे पण करून ठेवले होते. तर केळीच्या पानावर तेलाचा हात लावून हे वडे थापून घ्यायचे आणि छान गरम झालेल्या तेलावरती तळून घ्यायचे. गॅस मिडियमच ठेवायचा. तर इथे सगळा माझा स्वयंपाक झालेला आहे दोन ते तीन तासामध्ये. मी भाज्यांची तयारी सगळी रात्रीच करून ठेवली होती, धुवून त्या चिरून ठेवणं, त्यामुळे माझा स्वयंपाक लवकर झाला. आणि सकाळीच मी काळ्या वाटाण्याचं सांबार किंवा उसळ करून घेतली, तांदळाची खीर करून घेतली आणि सगळं झाल्यावर मी पाच पाच भाज्या तयार करायला घेतल्या. तशा प्रकारे माझा स्वयंपाक पटपट झाला. तर तुम्हाला या माझ्या रेसिपी कशा वाटल्या ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्ही ह्या रेसिपी ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशा प्रकारे हे माझे वडे पण तयार करून झालेले आहेत. तर माझा इथे पूर्ण स्वयंपाक रेडी आहे. कारल्याची भाजी, भेंड्याची भाजी, लाल भोपळा आणि गवारची मिक्स भाजी, बटाट्याची सुकी भाजी, काळ्या वाटाण्याचे सांबार किंवा उसळ, तांदळाची खीर, वरण भात आणि सोबत वडे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. आता पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.